महाशिवरात्रीची पुराणकथा. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळी सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली. पण त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषांमध्ये ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ महादेवांमध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. परंतु विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शंकरांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शंकरांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्री दिवशी भक्तजन संपूर्ण दिवस उपवास करतात. भगवान शंकरांचे शिवलीलामृत, महारुद्र भजन या सगळ्यांचे आयोजन केले जाते. भगवान शिवाचे दर्शन घेऊन त्यांचा कृपाप्रसाद मिळवण्याकरिता आराधना केली जाते. महाशिवरात्रीला शिवाच्या मंदिरांमध्ये मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून येते. बारा ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहेत तेथे लाखोंच्या संख्येने भाविक महाशिवरात्रीला दर्शन घेण्याकरता जमा होतात. महादेवाचे ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहेत तेथे मोठमोठे यात्रा भरतात. शिवशंकराला एकशे आठ बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. महाशिवरात्रीला काटे धोत्र्याचे फूल भगवान शंकराला वाहण्याची देखील पद्धत आहे. विदर्भामध्ये या दिवशी घोंगलाचे फूल वाहण्याची परंपरा आहे. om Namah Shivay हा जप जास्तीत जास्त करावा. या दिवशी कृपा होते. शिवाची उपासना केल्यावर तो त्वरित प्रसन्न होतो व इच्छित फळ देतो, सर्वांचे कल्याण करतो. महाशिवरात्री हा उत्सव माघ कृष्ण चतुर्दशी या दिवशी संपन्न होतो. हिंदू बांधवांचा हा एक पवित्र सण आहे, जो अतिशय भक्तिभावाने सर्वत्र साजरा करण्यात येतो. सर्व देवांमध्ये भगवान शिवाचे महत्त्व अत्याधिक असून हा दिवस अत्यंत पवित्र वातावरणात साजरा केला जातो.